हिचं जसं कान आहे तसं हिच्या पण लेकराचं कान आहेत. कारण शिव वरणाचे बघा हे कसं खुशीत बसलंय, तिच्या खुशीत बसलं म्हणजे त्याचं लेकरू आहे बारकस.
हे देवा, मेघाची कावड येणार आहे का बाबा? जर मेघाची कावड येणार असेल तर डावा सोडून उजवा दे, नको पुढं जाऊ. इथंच जर थांबायचं असेल तर उजवा धरून डावा दे. देवा सांग बाबा सांग.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
नमस्कार मित्रांनो, आज बड्डे आहे माझा आणि मी मागाशी सांगितल्याप्रमाणे मागाशी पुण्यावरून आलो. तर मला तिकडे पण दोन तीन केक होते, पण मी आज म्हणलं पहिला वाढदिवस म्हणजे नाही का, आजपर्यंत वाड्यावर कधी साजरा केला नव्हता. सो म्हणलं वाड्यावरती एक दिवस सगळ्यांबरोबर केक कापायचा. तर तुम्ही आता कधी ब केक कापलाय का आजपर्यंत वाड्यात?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
आम्ही कवाच कापला नाही, आम्ही बघितला नाही.
आमचं एवढं आज पण जर आम्ही सुद्धा झालो साठ पन्नास साठ वर्षाचं, पण नाही माहितीच नाही. पहिलाच टाइम आहे आजचा. तो पण वरनं पाऊस पडतोय, पाल दिलं या एवढ्यापर्यंत आता हे भविष्य काळात चालले, काय सांगायचं आता.
पहिला
तर आजपर्यंत पालात आम्ही पहिल्यांदा केक कापतोय, म्हणजे आमच्यासाठी युनिकनेस आहे. तर पुण्यामध्ये मग मित्रांनी बोलवलं होतं, पार्टी होती, परत दोन तीन केक होते, दोन तीन ठिकाणी बोलवलं पण होतं. त्यांना बोललो उद्या येईल मी, उद्या आल्यानंतर पुढचं पाहू. त्यामुळे आज वाड्यावरती हे पाल वगैरे दिलं आम्ही. केक पण एवढा काही बरोबर राहिला नाही, आईस केक होता, एक दोन तीन तास झाले त्याच्यामुळं पूर्ण आतून मेल्ट वगैरे झालाय. पण काय विषय नाही आहे, जागा वगैरे हे महत्त्वाचं नाही एवढं, आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे की आपण कोणाबरोबर सेलिब्रेट करतोय. आणि ते त्यांच्यासाठी पण एक खास गोष्ट आहे की पहिल्यांदा ते पाहतायत केक वगैरे पण असं कापतात वगैरे, फक्त ऐकून होते, त्यांनी कधी पाहिलं नव्हतं आजपर्यंत.
पाहिलं नाही, पाहिलं नाही, पहिलाच टाइम आता येऊ.
आम्ही पाहिलाच नाही, ते आपलाच कापीत होती, तिकडे राहायची, ते आपला साजरा मित्र येऊन करायची.
लोकांचा चिकार म्हणजे असं ऐकून होतो कसला बरं केक केक पण काय आता ह्यो केक आम्ही आज बघतोय.
पोरं बी कापायची का ते आपल्या मित्रासोबत कापायची, आमच्या आमच्या सोबत येऊन नाही कधी काप.
हा ह्यो आज आमच्या सोबत आला पालात.
तर कापू का
कापा कापा.
आता ते?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Santosh.
तर आजचा बड्डे हा स्पेशल आहे, कारण मे बी पुढच्या वेळी सांगता येत नाही आपली पाल बकरी वगैरे असतील का नाही पुढच्या बड्डेला.
आड निमी निमी बघून मस्त दिली.
आठवीला सेमीला गेलो, सातवीला, सातवी आठवी सेमी झाली. मग आबा झालं का नवीन काम चालू?
हा झालं ना, झालं.
हा आता रोज काय
हा दररोज
उठलं की पहिलं
उठलं की पहिलं हेच लोटायचं टाकायचं.
नंतर
आपली चाल बरी होती, काय चालायची आपल्याला सवय होती ना दररोजची, त्यामुळे काय वाटत नव्हतं.
हा
हे काय आता नवीन त्या आठ महिन्यात आज लोटतोय, त्यामुळे काय तेवढी सवय नाही, त्यामुळं कमारट दुखायला लागलं.
चालायचं पण आणि लोटायचं पण ना. आता दोन कामं वाढली ना,
हा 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 दोन वाढली आणि त्यात पावसा पाण्याचं मग ते चिकचिक झाली ना.
दोन्ही पण लोटायला लागतं ना बाहेरचं आतलं.
हा हा हा
तर मित्रांनो, आता तुम्ही इथून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सानिकाला बघितली असेल. सानिका प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसायची. ती मावशींची मुलगी आहे माझ्या. दोन महिने ती इथंच होती वाड्यावरती, आम्हाला मदत करायला आली होती. पूर्ण कर्जतपासून ती इथपर्यंत चालत आली आमच्याबरोबर वाड्याबरोबर. ॲक्च्युली तिच्या घरी बकरी वगैरे नाही आहेत, पण तिला एक काकांची मावशीची आवड असल्यामुळे ती आली होती इथं वाड्यावरती. तिने खूप मदत केली. आणि आता आज किती अठरा एकोणीस अठरा तारीख आहे आज, पंधरा तारखेला शाळा भरली, त्याच्यामुळे ती शाळेत चालली आहे. मग नाना,
हा लय या पोरीने मदत केली बरं का, लय मदत केली. आता चालली पाणी आणायची, सरपण आणायची, मोबाईल चार्जिंग लावायची, बरीचशी तिने मदत केली.
हं
पण न चालणारी पोर पोर ना बरीचशी चालत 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 आली ती आमच्या बरोबर.
म्हणजे तिच्या आयुष्यात तिने असं वाड्याबरोबर कधी राहिली नाही ती.
या
जलामल्यास पहिलाच टाइम.
हं
चाललीच नव्हती ना, तिला माहितच नाही चालायचं.
ती वाड्याबरोबर कधी चालली नव्हती, कारण त्यांच्या इथं असं वाडा वगैरे नाही, ते एका जागेवर राहतात. तर ते आता पहिल्यांदा म्हणजे त्या लाईफमध्ये फर्स्ट आणि लास्ट टाइम असेल की तिने वाड्याबरोबर दिवस काढलं. वाडा कसा असतो, पाल कसा देतात.
एवढे लांब आमच्या बरोबर दररोज चालत आली.
हा आता रायगड पासून चालत येणं मग एवढं सोपं आहे का? लहान कधी चाललेली नाही तरी पण ती चालत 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 आली आमच्यापर्यंत.
आणि मी मनापासून thank you बोलतो सानिकाला परत एकदा.
आणाव
काय गेला नाही.
अजून शॉपिंग करायची तिला जरा.
अजून एक वेळा सांगेन मी बाई तुला. आता तिचं मग इच्छा आहे की आपलं दर्शन करावं काकाचं मावशीचं, असं चाललं इच्छा तिची. असून इच्छा तर काही.
आज चालली ते आपल्या घरी दोन.
हा जा आता नीट राहा बाया, नीट चांगली शाळा शिक आणि परत वैशाखाला ये आमच्या,
हा साळा नीट शिक, रडू नको बाय, नाही तर कटाळा कर आमचा.
कटाळा करू नको बरोबर बाय.
चला.
बघा स्वयंपाक चाललाय आता, भाकरी चाललेले आहेत, ऊन बरंच पडलेलं आहे. नाना काय करतोय? जेवण चाललंय काय?
काय चटणी भाकर जरा काय झाली,
हम्म
लाल मिरची ना अशी कुठली आमच्या म्हातारीने कुठली, म्हणजे आता फुलाबाईने कुठली,
हम्म हम्म हम्म
आता तेल वतून खातोय ना, हे तांबाटे व्हायचं कांदा, चव काय हिला, हिला जी चव आहे ना लय भारी चव.
हम्म
या खायला आता समजीच खाऊ समाधान नाही आपल्या.
ऊन लागते काय?
ऊन लागते म्हणून आपली छत्री वाज घेतली वर, काही तर काय आधार नाही काय नाही.
होय. हां.
आता वाडा आलाय दोन दिवस झाले, ही माडी बांधली का आता?
हम्म. होय.
काय करा आठ वर्ष जातोय माडीला, आमची दोन दिवसात माडी तयार.
दोन दिवसात तयार होईल.
हा ये खाली यो कागूत पुरा वर यो कागूत, अशी माडी झाली बाबा. आता हिला म्हणा सात माडी काय सांगायची या.
मग काय.
चटणी बघ हो मांडीवर ठेवलाय कांदा व्हायला दुसरा, लय खायला भारी. खरं हेच जेवण, हे जी चटणीचं जेवण आहे ना, हे लय भारी चटणीचं जेवण. आता छत्री कशी मिळली आता या पोराने आणली म्हणून मिळली वाय जरा बसली वाय सावलीला गडीभर.
तर तात्या काय बघतोय?
लाईट लावली, मोबाईल किती चार्जिंगला. आता मेरा काम चालू वाढेल.
कसा का बसलाय?
कसाला काय झालं काय का?
तर आता हे पाणी बिणी कुठलं. तर आता आमचं मेंढर घालायचं चाललंय वाड्यात काम. तर आता आमचं चार महिने हेच मेंढर ह्यात घालायची न सकाळची इकडं काढायची, तवा चाललंय आता तेच. तर काय काय मेंढर काटे लंगडी झाल्यात. तर पावसाने पण खूप दैना केली. आता चार दिवस कुठं उघडलाय. तर आता हे वाटण कशा करता?
हे काय का ह्याच्यात घालाय का मटणात घालाय, ह्याच्यासाठी वाटण चाललंय पाट्या. हे असं कांदा खोबरा वाटायचा. आपल्या काय मिक्सर आहे का काय दाव. कांदा भाजून घेतला तळून, चूल नाही पेटवलं त्यामुळं तेलात तळून घेतला.
मग नाना काय नाही गाय बांधतो ना बरं का जरा वासरू बांधतो.
तर आता मेंढर वाढत लागल्यावर सर्व गोष्टी करावं लागतात, कारण शेरडा कुठं पाजणं, कुठं गाया गुरं ही बांधावं लागतात आम्हाला.
उडी बिडी समजा बांधायचं यंदा.
तर मित्रांनो, तुम्हाला जे आज आमच्या मेंढराला कुठल्या कुठल्या प्रकारची नक्षी असती किंवा कुठल्या कुठल्या बकऱ्याला फोरकावून असतं, कोणाचं कान बारीक असतात, कोणाचं मोठं असतात, ही संपूर्ण माहिती माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगतो, तुम्ही बघा. मग चला तर तुम्हाला दावतो. बघा तर आता ही हिचं किती मोठं कान आहेत. तर आता हिचं बरोबर कान आहेत आणि ही असं ह्याला लिंगा पण म्हणलं जातं आणि आमच्या स- भाषेत गलुंड म्हणलं जातं. आणि बघा आता ही ही बुट्टी, कारण हिचं कान बारीक आहेत त्यामुळं ही बसतात का एकामेकीच्या कानात. आणि आता बघा मेंढरं पण आता आपली बोजायला लागली, मेंढराला वाटायला लागलं नवीन कोण आला आपल्या बा- वाड्यात. तर बघा हे असं बघते आपल्याकडं. तर बघा आता ह्याला फुलकावणं म्हणलं जातं. जी कानाला जी बारकी बारकी फुलं आहेत त्याला आमच्या भाषेत फुलकावणं म्हणलं जातं, कारण बारक्या बारक्या त्याला फुलकावणं आहेत. अशी मेंढराचे नक्की आपण सुजल्या ते, कारण या दोन चार जातीच असतात बघ बकऱ्याच्या पण कानात बारीक मोठं आणि माडगाळ. कारण आपल्याला माडगाळ जमत नाही, कारण माडगाळ जाती ही रोगरायाला ही सोसून नाही घेत आणि ही गावरान मेंढी तिला काय पण होते अख्खं सोसून घेणार. तशी माडगाळ मेंढी ही टिकत नाही आमच्या भागात किंवा देशात. जी बाहेर बाहेर माडगाळ मेंढी ही लयच पोसली जाती. बघा आता हिचं कान कसलं मोठं मोठं लेत, सुरुटी म्हणली जाते आमच्या भाषेत तिला. नाना गेला आज जत्रव सकाळी लवकर उठून. बघा आता हिजीच लेक आहे ती, त्यामुळं तिचं पण कान तसलंच आहे सेम टू सेम. तर बघा आता ही आमची शेळ्याची दावण. अशा शेरडाला एक मोठी रशी बांधायची आणि त्याला अशा कान्या करायच्या. अशा कान्या केल्या की मग शेरड कुठं पण झाडं असली जवळपास तरी अजिबात जात नाहीत. मग त्यांना जाम बांधलेले असतात आणि शेरडाला वळण असल्यामुळं काय फासबीस लागायची काहीच अडचण येत नाही, कारण त्यांच्या नादावादही बारकी करडं पण बसतात. तर असं दावण अशी हिला दावण म्हणली जाते आमच्या भाषेत. बघा का करडो कसं स्माईल देते. हे आमचं पाज नाही त्यामुळे हे सारखं येते मोरं मोरं.